श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. नक्कीच गुरुवार निमित्तचा हा स्वामी संदेश प्रत्येकाने ऐकावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीने विनंती करते, कारण हा 5 मिनिटाचा संदेश जर आपलं जीवन बदलवू शकणार असेल तर हे 5 मिनिट तुम्ही द्यावे अशी मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करते. तर चला जाणून घेऊया की नेमकं स्वामी आपल्याला काय सांगत आहे. फक्त हे ऐकायचं आणि सोडून द्यायचं असं करायचं नाही, तर ऐकायचं आणि ज्या गोष्टी तुम्हाला पटतील त्या तुम्हाला घ्यायच्या देखील आहे, म्हणजे तशा पद्धतीने जीवन जगायला सुरुवात करायची आहे. नक्कीच जगाच्या पाठीवर तुम्हाला कधीही कोणीही त्रास देऊ शकणार नाही, दुखावू शकणार नाही, कारण सुख आणि दुःख कशा प्रकारे व्यतीत करायचं हे सर्वस्व आपल्यावर अवलंबून असतं. तर बघूया स्वामी काय सांगतात. स्वामी म्हणतात की तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तुला मिळालं किंवा मिळणार आहे ते हसतमुखाने स्वीकार. जे आयुष्य तू आता जगत आहे ते कुणाचं तरी कदाचित स्वप्न देखील असू शकतं. हो, अगदी बरोबर आहे. बऱ्याचदा आपल्याकडे ज्या गोष्टी नाही त्याच आपण बघत बसतो आणि आपल्याला असं वाटतं आपल्याकडे काहीही नाही, पण आपल्याकडे भरपूर काही असतं, त्याकडे मात्र आपलं दुर्लक्ष झालेलं असतं. आणि आपण आजूबाजूला बघितलं ना तर कदाचित अशी भरपूर लोक आहे ज्यांना आपल्याकडे जे सुख आहे ते मिळवण्याची इच्छा आहे, ते मिळवण्यासाठी ते धडपड करत असतात. तर नक्कीच जे आपल्याकडे आहे त्याचा आनंदाने स्वीकार करा आणि अजूनही आपल्याला काही मिळवायचं असेल तर त्याच्याकडे फक्त विश्वासाने बघा आणि त्यासाठी कठीण परिश्रम देखील घ्या. दुसरा जो संदेश आहे त्यामध्ये स्वामी असं सांगतात की जसं हवा कधीही एका दिशेने वाहत नाही, जसं हवा कधीही एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचं नशीब आणि वेळही बदलत राहते, तीही एका ठिकाणी कायम राहत नाही. त्यामुळे कुठलीच गोष्ट ही कायमस्वरूपी टिकत नाही, मग ते सुख असो वा दुःख. आणि म्हणूनच एकच गोष्ट सांगतो, सुखामध्ये उसळू नये आणि दुःखामध्ये कोसळू नये. सुखामध्ये उसळू नये आणि दुःखामध्ये कोसळू नये. अगदी छान संदेश आहे हा. बऱ्याचदा असंच होतं, थोडंसं सुख आपल्या वाट्याला आलं की आपल्याला कधीतरी गर्व होतो आणि आपण आपले जुने दिवस विसरतो. पण जुने दिवस कधीही विसरायचे नाही. सुख आलं तर आनंदाने स्वीकार करायचा, त्यासोबतच स्वामींचे आभार मानायचे. तसंच कधीतरी एखादा प्रसंग वाईटही घडू शकतो, पण मग म्हणून आपण तिथे कोसळून जायचं आणि रडत बसायचं असं करायचं नाही. तर त्यावेळेसही स्वामींवर विश्वास ठेवायचा आणि म्हणायचं, स्वामी कितीही संकट येऊ द्या, मी घाबरणार नाही, कारण तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे.
नक्कीच असा विश्वास जर आपण स्वामींवर ठेवला तर आपण कधीही दुःखी होऊ शकत नाही. त्यानंतरचा पुढचा जो संदेश आहे तो असा की जी लोक अगोदरच तुमच्याबद्दल मत वाईट करून बसली आहे त्यांना समजवायला जाऊ नका, कारण त्यांच्या नजरेमध्ये तुमचं स्थान काय आहे हे अगोदरच ठरवून ते मोकळे झालेले आहेत. त्यामुळे त्यांना समजावणं हे व्यर्थ आहे, कारण तुमच्यामधल्या चांगल्या गोष्टी शोधायच्याच नाही असं त्यांनी ठरवलेलं असतं आणि म्हणून अशा ठिकाणी आपला वेळ वाया घालवणं मूर्खपणाचं लक्षण आहे. कारण जर माणसामध्ये परिवर्तन करता आलं असतं तर कदाचित महाभारत घडलंच नसतं. जिथे श्रीकृष्ण असूनही हे घडलं नाही तिथे तर आपण फक्त आणि फक्त मनुष्य. त्यामुळे वेळ वाया घालवू नका. फक्त एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे की वेळ कशीही येवो पण आपल्याला आपल्या स्वतःशी प्रामाणिक राहायचं आहे, आपल्या कर्मांवर विश्वास ठेवायचा आहे, आपली कर्म वाईट करायची नाही आणि स्वामींच्या नजरेतून कधीही उतरायचं नाही. एवढं जरी आपण केलं तरीही स्वामींच्या दरबारी कधीही अन्याय होत नाही. आपल्याला भलेही या पृथ्वी तलावर न्याय मिळाला नाही तरीही स्वामींच्या दरबारात मात्र आपल्याला न्याय हा 100% मिळणार म्हणजे मिळणारच. त्यानंतरचा पुढचा जो swami sandesh आहे तो असा आहे की जीवनात सुखी, समाधानी, आनंदी राहण्याचं एकच रहस्य आहे, ते म्हणजे कुणाकडूनही कधीही अपेक्षा न करणं. कारण जेव्हा आपण एखादं कार्य करतो आणि आपण अपेक्षा करतो की ही व्यक्ती माझं कौतुक करेल, ही मला असं बोलेल, तेव्हा आपल्याला जसं अपेक्षित असतं तसं होत नाही आणि त्यावेळेस आपला अपेक्षाभंग होतो. आणि जेव्हा आपला अपेक्षाभंग होतो तेव्हा ते दुःख सावरणं फार कठीण होऊन बसतं. त्यापेक्षा आपण आपलं कर्तव्य करायचं. आपण आपलं कर्तव्य केल्यानंतर त्यावर कोण काय करत आहे, कोण काय बोलत आहे, आपलं कौतुक होत आहे की आपल्याला नावं ठेवली जातात याकडे दुर्लक्ष करायचं आणि फक्त स्वामींना सांगायचं की स्वामी, मी माझं कर्तव्य चोख पार पाडलं. आणि अपेक्षा ठेवायचीच झाली तर मग तुम्ही स्वामींकडून ठेवा, इतर लोकांकडून अपेक्षा ठेवला तर तुम्ही कधीही आनंदी राहू शकत नाही. तसंच ह्या जगाच्या पाठीवर प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्नही करू नका, कारण एका वेळेस आपण सगळ्यांना खुश नाही ठेवू शकत. आणि जेव्हा आपण सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा कुठेतरी आपली स्वप्न, आपले जे विचार आहे ते कुठेतरी मागे पडतात आणि धड आपलंही आयुष्य सुरळीत होत नाही आणि आपल्यामुळे दुसरेही सुखीच होतील असं नाही. त्यामुळे तुमचं कर्तव्य पार पाडा आणि बरोबरला बरोबर आणि चुकीला चूक म्हणायला शिका. नक्कीच आपल्याकडे जे आयुष्य आहे, जसं आहे, जितकं आहे ते नक्कीच आपण सुखातच घालवणार आहोत. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. त्यानंतरचा पुढचा जो संदेश आहे तो असा आहे की जोपर्यंत आपल्याला खात्री होत नाही की खरंच ही व्यक्ती आपलीच आहे आणि ह्या व्यक्तीवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो, तोपर्यंत त्या व्यक्तीला कधीही तुमच्या सुखाच्या, दुःखाच्या, चांगल्या वाईट कुठल्याही गोष्टी सांगू नका. कारण अशीच लोक असतात की आपल्या ह्या स्वभावाचा गैरफायदा घेतात आणि आपला विश्वासघातही करतात. आणि एकदा की आपला विश्वासघात झाला की मग आपण कोणावरही विश्वास ठेवत नाही. आणि अशामुळे काय होतं की जी लोक खरंच आपल्यावर विश्वास ठेवतात किंवा जी लोक खरंच आपल्या चांगल्या हिताचा विचार करतात, कदाचित अशा लोकांनाही आपण दूर लोटतो. त्यामुळे विश्वास ठेवा, पण विश्वास ठेवताना 10 वेळेस विचार करा, अनुभव घ्या आणि मगच पुढच्या गोष्टी करा. नक्कीच ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या जर आपण आपल्या जीवनामध्ये उतरवल्या तर नक्कीच आपल्याला कोणीही दुःखी करू शकत नाही. सुरुवातीला जसं सांगितलं की आपल्याला सुखात आणि दुःखात ठेवण्याचा जो मार्ग आहे तो आपल्याकडे आहे, लोकांकडे नाही. जेव्हा आपण आपलं सुख आणि दुःख हे दुसऱ्यांच्या हातात सोपवतो तेव्हा आपल्याला कधीही सुख मिळू शकत नाही. त्यामुळे आपल्या सुखाच्या आणि दुःखाच्या दोऱ्या जर कोणाच्या हातात द्यायच्या असतील तर त्या फक्त आणि फक्त स्वामींच्या हातात द्या, कारण स्वामी कधीही कुणावरही अन्याय करत नाही आणि कुणाचाही छळ करत नाही. तर स्वामी भक्त हो, आजचा हा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.